नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपला आजचा विषय आहे मोठ्यांना वाकून नमस्कार करण्याची सवय. खरं तर मोठ्यांना वाकून नमस्कार करायची सवय ही भारतात नवीन नाही. खरं तर ही सवय नसून ही त्यांच्याविषयी आदर, कृतज्ञता दाखवायची एक पद्धत आहे. ही भारतीय परंपराच आहे. लहान मुलांच्यामध्ये मोठ्यांविषयी आदर असतो, पण कृतीतून दाखवण्यासाठी ही सवय अत्यंत उपयोगी सिद्ध होते. जेव्हा समोरच्याला वाकून नमस्कार केला जातो तेव्हा मला तुमच्याविषयी आदर वाटतो हे सरळ आणि सोप्या भाषेत त्या कृतीतून दाखवलं जातं. बऱ्याचशा घरांमध्ये ही सवय दिसून येते. घरात कोणी नवीन पाहुणे आले, नवीन लोकं आली किंवा कुठलाही समारंभ असला की घरातील सर्व लहान सदस्य मोठ्यांच्या पाया पडताना दिसतात. ही सवय लहान मुलांच्यात असायलाच हवी. आता ही सवय मुलांना काय देऊन जाईल? मुलांमध्ये नम्रपणा येण्यासाठी ही सवय अत्यंत उपयोगी सिद्ध होते. मोठ्यांविषयी जो आदर असतो तो नमस्कार केल्यामुळे आपोआप वाढत जातो. लहान मुलांमधील आणि मोठ्यांमधील संवाद सुरू होण्यासाठी वाकून नमस्कार करणं ही पद्धत उपयोगी पडते. जेव्हा लहान मूल मोठ्यांना नमस्कार करतात तेव्हा चार चौघात त्या मुलांचं नक्की कौतुक होतं. अर्थातच त्यामुळे मुलांची स्वतःविषयी असलेली आत्मप्रतिमा नक्कीच उंचावते. रोज नमस्कार केल्याने मुलांच्या मेंदूपर्यंत रक्त सहज जातं, कारण वाकल्यानंतर मेंदूपर्यंत रक्तप्रवाह जाणं हे सहजतेने सोपं होत जातं. ही सवय कशी लावाल? रोज एकदा तरी देवासमोर वाकायचं, देवाला वाकून नमस्कार करायचा हे मुलांना सांगा आणि त्यांना नमस्कार करायला सांगा. देवाला नमस्कार केल्यानंतर घरातील आजी आजोबा, आई वडील यांना वाकून नमस्कार करायची सवय मुलांना लागणं हे अत्यावश्यक आहे. अनेक घरात शाळेतून बाहेर पडताना मुलं देव, आई वडील, आजी आजोबा यांच्या पाया पडताना दिसतात. तर प्रत्येक सणाला, मग ती दिवाळी असेल किंवा नववर्षाची सुरुवात असेल, मुलाचा वाढदिवस असेल, त्यावेळेस मुलांना घरातील पूजा झाल्यानंतर, ओवाळून झाल्यानंतर सर्वच लहानांनी मोठ्यांना नमस्कार करायची पद्धत असेल तर मुलं आपोआप नमस्कार करायला लागतात. पूर्वीच्या काळी नवीन कपडे आणले किंवा परीक्षेला जाताना रिझल्ट लागल्यावर मुलं आपोआपच समोरच्याला वाकून नमस्कार करायची. घरात पूजा असेल त्यावेळेस कोणी गुरुजी आले किंवा शाळेतले शिक्षक घरी आले, शिक्षक दिनाच्या निमित्ताने मुलांना वाकून नमस्कार करायला सांगा. त्यासाठी आपल्याकडे सोनं देणं किंवा तिळगूळ देणं या परंपरा आहेत. त्यासाठी मुलांना मुद्दाम नवनवीन घरात पाठवा आणि सोनं दिल्यावर किंवा तिळगूळ समारंभाच्या वेळेस त्यांना पाया पडायला सांगा. नवीन गाडी घेतल्यावर, नवीन वस्तूत प्रवेश करताना कसा नमस्कार करतात, रंगमंचावर जाताना कसा नमस्कार करतात हे मुलांना दाखवून द्या. आपोआपच ही सवय त्यांच्यात उतरेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.